नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण उद्या येत आहे वर्षातील सर्वात शुभ शाकंभरी पौर्णिमा. आज तुम्हाला मी एक छोटासा पण अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जो केल्याने लक्ष्मी घराकडे धावत येते, मुलाबाळांचे आरोग्य सुधारते, घरातील नकारात्मकता दूर होते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शाकंभरी पौर्णिमा म्हणजे काय? शाकंभरी देवी म्हणजे अन्नपूर्णा माता, सृष्टीचे पालन करणारी माता. या दिवशी देवीने दुष्काळातून पृथ्वीला वाचवले, झाडे, फळे, धान्य निर्माण केले. म्हणूनच या दिवशी केलेली पूजा ही देवीला अत्यंत प्रिय असते. ही पूजा केल्यावर देवी आपल्या घरात अन्नधान्याची अन्नधान्याची कसलीही कमी करत नाही. पूर्वीच्या काळात पृथ्वीवर एक भयंकर दुष्काळ पडला होता. वर्षानुवर्षे पाऊस नव्हता. उद्या नद्या आटल्या, शेती नष्ट झाली, धन अन्नधान्य संपले. लोक, मुले, वृद्ध उपासमारीने त्रस्त झाले. ऋषीमुनींनी तपस्या केली, देवांना आर्त साकडे घातले, हे देवी, पृथ्वीवर जीव सृष्टी वाचवा. तेव्हा आदिशक्ती देवी दुर्गा करुणेने प्रकट झाली. देवीचा शाकंभरी अवतार कसा तयार झाला? देवी म्हणाली, जेव्हा अन्न नष्ट होते तेव्हा जीवनच संकटात येते. आजपासून मी शाकंभरी देवी म्हणून ओळखली जाईल. देवीच्या शरीरातून धान्य, भाजीपाला, औषधी वनस्पती, फळे उत्पन्न झाली. संपूर्ण पृथ्वी पुन्हा हिरवीगार झाली. लोकांना अन्न मिळाले, प्राण वाचले, लोक आनंदी आनंद जगू लागले. शाकंभरी नावाचा काय अर्थ आहे? शाक आणि भरणी बरोबर शाकंभरी. जी देवी संपूर्ण जगाला अन्नाने भरते, जी उपासमार दूर करते, जी आरोग्य, संतती व समृद्धी देते, म्हणूनच तिला आपण अन्नपूर्णेचे रूप मानले जाते. तिलाच शाकंभरी देवी असेही म्हटले जाते. शाकंभरी पौर्णिमा कधी व का करावी? माघ महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी देवी शाकंभरीने पृथ्वीवर कृपा केली, म्हणून हा दिवस शाकंभरी पौर्णिमा म्हणून ओळखला जातो. या दिवशी अन्नदान केल्यास मोठे पुण्य मिळते, घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, मुलांचे आरोग्य सुधारते, लक्ष्मीचा वास टिकतो. शाकंभरी पौर्णिमेचा खास उपाय या दिवशी केला जातो. तो उपाय कोणता आहे? हिरवी भाजी देवीला अर्पण करा.
धान्य दान करा. घराच्या उंबरठ्यावर एक दिवा लावा. ओम शाकंभरी देवो नमः हा मंत्र एकवीस वेळा किंवा अकरा वेळा म्हणा. देवीची कृपा निश्चित मिळते असे शास्त्रात सांगितलेले आहे. जर ही पूजा तुम्ही मनातून केली तर तुम्हाला नक्कीच देवीची कृपा मिळेल. देवपूजा, दान, साधा उपाय अनेक पटीने फळ देतो असं शास्त्रात सांगितलेले आहे. या दिवशी केलेला कोणताही उपाय तुम्हाला अनेक पटीने फळ देतो. घराच्या उंबऱ्या उंबरठ्याशी जोडलेले रहस्य शास्त्रात सांगितले आहे. ज्या घराचा उंबरठा शुद्ध आणि पूजित असतो त्या घरात लक्ष्मी कायम वास करते. शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी जर उंबरठ्यावर एक विशिष्ट वस्तू ठेवली तर दारिद्र्य, आजार, कलह हळूच दूर होऊ लागतो. तो उपाय, अचूक उपाय उद्या सकाळी किंवा संध्याकाळी करा आणि ते करताना अगोदर तुमचं घर स्वच्छ करा. उंबरठ्यावर पाणी शिंपडा. एक तांदळाने भरलेली वाटी ठेवा, त्यात हळद व कुंकू लावा. एक दिवा लावा आणि मनात म्हणा, माते शाकंभरी, माझ्या घरात अन्न, आरोग्य आणि समाधान नांदो. हे करताना मन शांत असेल तर परिणाम नक्की दिसतो. मनात श्रद्धा आणि देवीविषयी करुणा पाहिजे. अनुभव आणि संकेत काय आहेत? अनेक भक्त सांगतात, अचानक मन शांत होतं, डोळ्यात पाणी येते, जांभई येते. हे वाईट नाही, हे संकेत आहेत की नकारात्मक ऊर्जा निघून जात आहे, देवकृपा सुरू झाली आहे. हे देवी येण्याचे आपल्या घरात संकेत आहेत. जर हा उपाय मनापासून केला तर शाकंभरी मातेची कृपा नक्कीच तुमच्यावर होईल. म्हणून जय शाकंभरी माता असं कमेंटमध्ये लिहा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जय शाकंभरी माता, जय अन्नपूर्णा देवी माता, जय पार्वती आई माता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला ही विसरू नका. कमेंटमध्ये जय शाकंभरी माता असे लिहा. धन्यवाद.